शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आज मालेगाव दौऱ्यावर, विविध शाळांना भेटी देऊन घेणार शिक्षण विभागाचा आढावा. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा आज नाशिकमध्ये नागरी सत्कार होणार. सर्वपक्षीय मित्रमंडळींच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलेल्या नियुक्तीला स्थगिती. पटोले यांनी नांदेड आणि नवी मुंबईतील जिल्हाध्यक्षांची परस्पर केली होती नियुक्ती. रमेश चेन्निथला यांनी पत्र देऊन दिली दोन्ही नियुक्तींना स्थगिती. सदस्य नोंदणीसाठी भाजपकडून तिसऱ्यांदा मुदतवाढ. एकोणीस फेब्रुवारीपर्यंत दीड कोटी सदस्य संख्या गाठण्याचा पक्षाचा उद्देश. टार्गेट पूर्ण करण्यासाठी कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या निवासस्थानी पदाधिकाऱ्यांची बैठक. सक्रिय नसलेल्या भाजपच्या जुन्या सदस्यांना ॲक्टिव्ह करा, भाजप सदस्य मोहीम आढावा बैठकीत कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे आदेश. पंकजा मुंडे आज जालन्यात. पंकजा मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक. अकोला जिल्हा नियोजन समितीची पहिलीच बैठक पार पडली. पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या अध्यक्षतेत बैठक संपन्न. रेती घाटावरून अवैधरित्या होणारा वाळू उपसा आणि गुन्हेगारीच्या मुद्द्यावर यवतमाळ जिल्हा नियोजन समितीची बैठक ठरली वादळी. तर दहा महिन्यात केवळ सतरा टक्के निधी खर्च, त्यामुळे त्र्याऐंशी टक्के निधी अवघ्या दोन महिन्यात खर्च करण्याचं समोर. अकोल्याच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला पत्रकारांना प्रवेश नाकारला. या संदर्भात ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख आणि काँग्रेसचे आमदार साजिद खान पठाण आक्रमक, तर राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरींकडून आश्चर्य व्यक्त. बीड जिल्हा नियोजन समितीच्या प्रशासकीय मान्यता मिळालेल्या कामांची चौकशी होणार. मागच्या दोन वर्षांच्या कामांची चौकशी करण्यासाठी समिती स्थापन. धाराशिवचे उपजिल्हाधिकारी संतोष थोर समितीच्या अध्यक्षपदी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.